नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Majhi Ladki Bahin Yojana, तर तुमचा अर्ज अपात्र ठरणार, हमीपत्रातील ती अट कोणती आहे ते संपूर्ण सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही हमीपत्रातील कोणती अट आहे, जसं की तुमचा अर्ज हे अपात्र ठरणार आहे, ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Majhi Ladki Bahin Yojana तर तुमचा अर्ज अपात्र ठरणार, हमीपत्रातील ती अट आत्ताच या ठिकाणी जाणून घ्या. बघा, Majhi Ladki Bahin Yojana self certificate काय आहे. राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. या योजनेत 21 ते 65 वयोगटातील महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला मुलींनी अर्ज करण्यास सुरुवात केली आहे. आणि याच दरम्यान अर्जदार महिलांना एक हमीपत्रही म्हणजे सेल्फ सर्टिफिकेट द्यावे लागणार आहे. या हमीपत्रातील चौथी अट हे महिलांनी लक्षपूर्वक वाचणे गरजेचे आहे. बघा, चौथी अट काय आहे, जसं की महिलांना लक्षपूर्वक वाचण्यासाठी आवाहन करत आहे. या मागचे कारण काय आहे आणि चौथ्या अटीत नेमकं असं काय आहे हे या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. बघा, हमीपत्र म्हणजेच सेल्फ सर्टिफिकेट. या हमीपत्रावर 10 मुद्दे देण्यात आले आहे. महिलांनी हे 10ही मुद्दे व्यवस्थित वाचून डाव्या बाजूच्या चौकोनावर बरोबरची खूण करायची आहे. तसेच हे 10 मुद्दे भरून झाल्यानंतर उजव्या कोपऱ्यात सही करायची आहे. ही संपूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला या हमीपत्राचा फोटो काढून तो नारी शक्ती दूत ॲपमधील अर्जदाराच्या हमीपत्राच्या कॉलममध्ये अपलोड करायचा आहे. बघा, चौथ्या अटीचा नेमका अर्थ काय? या हमीपत्रात प्रत्येक घोषणेची अट ही सविस्तर माहिती देण्यात आली आहे. या हमीपत्रातील चौथी अट खूप महत्त्वाची आहे, कारण या अटीत घरातील व्यक्ती कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत असे विचारण्यात आले आहे. जर नसेल तर तुम्हाला बरोबरची खूण करायची आहे. बघा, मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित, कायम किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत असे हमीपत्राच्या चौथ्या स्वयंघोषणेत लिहिलेले आहे.
त्यामुळे एखाद्या महिलेच्या कुटुंबात एखादी व्यक्ती शासकीय सेवेत असेल तर त्या महिलेला माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळणार नाही. बघा, एकूणच अशा पद्धतीने हा जो मुद्दा आहे तो सेल्फ सर्टिफिकेट म्हणजे हमीपत्रामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. बघा, पुढचा आपला महत्त्वाचा आहे, खात्यात पैसे कधी जमा होणार. बऱ्याच जणांना अनेक प्रश्न होते, फॉर्म भरून झालेला आहे, आता खात्यामध्ये पैसा कधी येणार? आज बरेच आपल्या लाडकी बहीण या लाडक्या बहिणींची प्रतीक्षा आहे, आपले मुख्यमंत्री साहेब आपल्या खात्यामध्ये पैसे कधी जमा करणार आहेत हे एकमेकांना आता चर्चा या ठिकाणी चर्चेला उधाण आलेलं आहे. तर बघा, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले की पहिला हप्ता हे जमा करण्यासाठी सरकारने रक्षाबंधनाचा मुहूर्त साधला आहे. लाभार्थी महिलांच्या खात्यात 19 ऑगस्ट 2024 रोजी या योजनेचे पैसे जमा होणार आहेत. जुलै आणि ऑगस्ट असे दोनही महिन्याचे मिळून 3000 रुपये जमा केले जाणार आहेत. बघा, या Majhi Ladki Bahin योजनेसाठी सरकारने एका वर्षासाठी 46,000 कोटी रुपयाची तरतूद केली आहे. 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिला या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहेत. त्यासाठी कुटुंबाचे उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक असून उत्पन्न दाखला जर नसेल तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्डही या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही देखील सर्वजण अर्ज केलेलाच आहात, करत आहात. या अर्जामध्ये आपल्याला जो हमीपत्र आहे त्या हमीपत्रातील चौथा मुद्दा कशा पद्धतीने महत्त्वाचा आहे ते व्यवस्थितपणे सविस्तरपणे या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.